निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
केला होता.
अरे बापरे! हां, बोला ताई. मी आता आली घरी आणि कालपासून वेळच नाही मिळाला.
हो का?
हां.
हो का? ताई म्हणजे अनुभव म्हणून सांगू की थोडंसंच बोलायचं होतं?
अनुभव असेल तर अनुभव सांगा.
हो का?
<chuckles>
मी आता नाही का म्हणजे मागच्या महिन्यामध्ये गुरुचरित्र पारायण केलं होतं, तेव्हा छान झालं होतं.
अच्छा, कुठून बोलताय ताई तुम्ही?
मी देऊळगावहून.
अच्छा, अच्छा. हां.
आणि नाव ते मी नंतर सांगेल. याआधी मी बोललेले आहे तुमच्यासोबत.
बरं, बरं. हो, तुमचा नंबर आहे, नाव पण आहे.
<chuckles> हो का?
<chuckles> तुम्ही सांगाल तर चालेल.
हां.
हां.
हां, मी नंतर सांगेल माझं नाव पूर्ण.
बरं, बरं, बरं. हां.
ते गुरु झालं ना त्याच्यानंतर म्हणजे अनुभव आला मला दुसऱ्या दिवशीच नाही का, आता हे मराठा आरक्षण झालं ना, तर जरांग्यांचं, तर नंतर गावामध्ये म्हणजे डीजे वगैरे लावून मोठं हे कार्यक्रम झाले ना.
हो, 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 हो. जरांगेचं. बरोबर, बरोबर.
हा, तर मग आमचे घरचे गेले होते त्या कार्यक्रमाला.
मिस्टर.
हो.
हां, हां.
तर त्यांचा मोबाईल आहे ना, तर ते एवढ्या गर्दीमध्ये त्यांना कळलंच नाही केव्हा पडला, कुठं पडला, आणि त्यांना म्हणजे कळलं पण नव्हतं पडला म्हणून.
अरे बापरे!
तर एवढ्या गर्दीमध्ये ना, तर कोणाला सापडला ते पण नाही माहिती. डायरेक्ट डीजेवाल्यापर्यंत तो मोबाईल गेला.
अरे!
आणि मग त्या डीजेवाल्यांना डीजे थांबवून सनी त्यांना म्हणजे त्यांचं आधार कार्ड जोडलेलं आहे ना, पाठीमागून आधार कार्ड होतं ना, तर त्याच्यावरून नाव पुकारलं मग त्यांनी, म्हणजे नाव घेतलं यांचं.
बरोबर, बरोबर. हां. हां.
तेव्हा हे स्वतःच्या खिशामध्ये पाहताय फोन, मग त्याच्या लक्षात आलं की फोन पडला.
अरे!
आणि तोपर्यंत त्यांच्याजवळ एक म्हणजे मुलगा आला होता, ते ओळखीचा पण नाही आणि काय माहिती त्याला कसं कळलं की यांचाच फोन पडला.
हां.
त्यांनी यांचा हात धरला आणि बरोबर डीजे पर्यंत नेऊन तिथं नेलं आणि मोबाईल दिला त्यांना.
हो. अरे बापरे!
पण यांना काहीच सुचलं नाही काय झालं तेवढ्या याच्यामध्ये, यांच्या काहीच लक्षातच नाही आलं की काय झालंय आता तर. <chuckles>
<unintelligible> स्वामींची कृपा ताई.
हो, आणि खूप छान अनुभव आला. पण आहे ना ताई, मी 2 गुरुचरित्र पारायण केलं. म्हणजे मागच्या महिन्यामध्ये जयंती होती तेव्हा केलं
हं.
आणि या महिन्यामध्ये पण मी 20 सुरुवात केलं. पौर्णिमाच्या 8 दिवसांनी पौर्णिमाच्या दिवशी म्हणजे 8 दिवस पूर्ण.
अच्छा, अच्छा. हां.
हं, हं.
पण आहे ना, हा छान अनुभव आला मला. म्हणजे आम्हाला एवढं म्हणजे नवल म्हणजे असं वाटलं की स्वामींनीच आपल्याला प्रचिती दिली.
खरंच, खरंच ताई.
हो, पण आहे ना ताई, त्यानंतर 2 दिवसांनी आमच्या घरात एवढी चिडचिड झाली, तर सारखे 8 दिवस असं म्हणजे एकमेकाला पाहिलं की खूप भांडणं आणि डायरेक्टली आत्महत्या करण्यापर्यंत एवढे भांडणं होत आहे. तेच काही कळत नाहीये काय झालंय तर.
बापरे! ते केंद्रे दादा किंवा प्रदीप दादा यांच्याशी बोलून घ्या ताई तुम्ही.
की माझ्याकडून हो का? तर मला त्यांचा म्हणजे नंबरच नाहीये त्यांचा माझ्याकडे.
मला व्हॉट्सअप करा, मी पाठवते. हां.
हो, मी केलेलं आहे तुम्हाला कालच.
परत परत करा हां.
परत करू का?
हं, हं.
बरं ठीक आहे, चालेल.
श्री स्वामी समर्थ.
हो, आणि मलाही ना म्हणजे गुरुचरित्र पारायण माझं छान होतं. मला झोप वगैरे काहीच येत नाही, पण नंतर खूप प्रॉब्लेम झाले आता.
अरे बापरे! नाही होईल ते.
हो आणि हो का?
सगळं छान होईल. मी केंद्रे दादांशी बोला.
बरं ठीक. तर आणि मला अनुभव छान येत आहे, म्हणजे असं खूप छान येतात. अगदी स्वामी भेटल्यासारखं अनुभव येऊन जाता.
अरे वाह! येतील, येतील. अजून खूप छान छान येतील.
ठीक आहे. मी आता नाही का तुमचा अनुभव ऐकत होते, तेवढ्यात तुमचा फोन नाही का रिंग दिली.
अच्छा,
हो.
चालेल. श्री स्वामी समर्थ.
ठीक आहे. हो, मी तुम्हाला मेसेज करते आता.
हो. मला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.